आतापर्यंत खूप आमदार आपल्याकडे निवडून आले, खूप सगळे खासदार निवडून आले, पण पालघर जिल्हा हा प्रामुख्याने आदिवासी जिल्हा आहे. हा आदिवासी जिल्ह्याकडे कुणाचं लक्षच लागलं नाही असं तरी मला वाटतंय. हा आता जो मेट्रो चालू आहे, वडोदरा एक्सप्रेस चालू आहे, याची आम्हाला गरज नाही आहे. तुम्ही जिल्ह्यातले रस्ते करा, तुम्ही तालुक्यातले रस्ते करा, तुम्ही गावपाडीचे रस्ते करा, आम्हाला ह्या गोष्टीची गरज आहे. तरुणांना नोकऱ्या द्या, आम्हाला ह्या गोष्टीची गरज आहे. आणि भाजप सरकारने केलं काय, भाजपच्या मित्र पक्ष सरकारने केलं काय, तर फक्त महागाई वाढवली. महागाईचा पहिला फटका हा महिलांना बसलाय, दुसरा फटका हा गरिबांना बसलेला आहे. म्हणून ह्या सर्व गोष्टीला आळा बसावा म्हणून आमचा तरुण तडफदार उमेदवार आम्ही राहुल राहुल मेढा याला कम्युनिस्ट पक्षाकडून उमेदवारी जाहीर करून त्याला आम्ही आमच्यातर्फे उभा केलेला आहे. त्याचा आम्ही त्याला आम्ही शुभेच्छा देऊन शुभेच्छा देतो. बस.
आज आज भमाले पक्ष लालबावटा भारतीय मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष या पक्षाच्या वतीने राहुल भगवान मेढा हे आपल्या पक्षाचे उमेदवार आहेत पालघर लोकसभेसाठी. आता सगळ्यांनी सगळे जे वक्ते होते त्यांनी सगळ्यांनी महागाईच्या विषयी सगळ्या विषयी सांगितलं आहे, परंतु मोदी सरकार आपल्या गरिबाचा गोरगरिबाचा दीनदुबळ्यांचा किती हाल एक म्हणजे जे काही घरकुलाच्या ॲडव्हर्टाईज असेल किंवा इतर कुठल्या योजनेची ॲडव्हर्टाईज असेल ते फक्त दिखावा म्हणून दाखवतात. प्रत्यक्षात त्या महिला परत किंवा तो जो लाभार्थी आहे त्या परत काय कुठलीच योजना आज हे केलेले म्हणजे या दहा वर्षात इथले खासदार आणि इथलं खा सरकार आपल्या गरीब दीनदुबळ्यांना एकदम म्हणजे अशी हालाकीची परिस्थिती करून टाकली की दहा दहा वर्ष म्हणजे अजून आपण आपला जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा म्हणजे पुढे जायला पाहिजेत होता, ज्या गतीने किंवा ज्या उत्साहाने पुढे जायला पाहिजेत होता, प्रगतीच्या नावाखाली खूप काही भ्रष्टाचार केला जातो किंवा खूप स्मार्ट सिटी कुठे काय कुठे आणि दोन हजार दोन कोटी रोजगार कुठे गेला ते जाऊ द्या, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण सगळ्यात पहिले दोन हजार तेवीसला मला वाटतं दोन हजार तेराला जेव्हा चौदाची लोकसभा निवडणूक होणार होती आणि दोन हजार चौदाला प्रथम मोदी सरकार सत्तेत येण्याच्या अगोदर मोदी साहेबांनी मनमोहन सिंग सरकारचं एक उदाहरण दिलेलं होतं एखाद्या भाषणामध्ये की इकडे पंत पंतप्रधान मनमोहन सिंग येऊन गेले आणि त्यांनी गॅस सिलेंडरच्या बाबतीत आणि महागाईच्या बाबतीत मत सुद्धा सांगितलं नाही हे बोलले आणि हे लोकांचं म्हणजे दिशाभूल करून सत्तेत आले. दोन हजार चौदाला सत्तेत आले, दोन हजार एकोणीसला आले आणि दोन हजार चौदाला दिलेलं पंधरा लाखाचं आश्वासन, पंधरा लाख तर जाऊ द्या हो, पंधरा रुपये आपल्या खात्यात आले नाही. जनधन योजना म्हणजे झिरो काय जनधन योजनेची खाती खोलली गेली झिरो याच्यात, त्याच्यात पण खूप भ्रष्टाचार झाला. म्हणजे असं सांगण्यासारखं खूप आहे. आणि त्याच्यासाठी आता आपण बहुजन आपले महाविकास आघाडीमध्ये आपल्या काही क लोकांच्या वतीने की महाविकास आघाडीमध्ये आपला पक्ष सपोर्ट करतोय, पण तसं काय आहे नाही. हे सर्वप्रथम सगळ्यांना हे करून घ्या, आपला भारतीय मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष हा आपली लोकसभेची निवडणूक एक स्वतंत्रपणे आपल्या ताकदीवर निवडणूक लढत आहे आणि आपलं अस्तित्व काय आहे हे दाखवून द्यायचं आहे. आपण गेले एवढी वर्ष आपल्या विचारधारा आहेत त्या आपल्याला आपल्याला डावलल्या जातात. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस सी सीट आहेत लोकसभेच्या, त्याच्यात तसं पाहायला गेलं तर आपल्या वाट्याला कुठल्या तरी मतदारसंघामध्ये एक सीट तरी बहुजन विकास आघाडी द्यायला पाहिजेत होती, पण त्यांनी आपल्याला दिलेली नाही आहे. आपल्यावर खूप अन्याय झालेला आहे. आणि काही ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगितलं जाईल की तुमच्या म्हणजे आपले जे मतदार आहेत त्यांची दिशाभूल केली जाईल की तुमच्या पक्षाचा सुद्धा आमच्या पक्षाला किंवा बहुजन विकास आघाडीला किंवा ह्याला हे आहे सपोर्ट आहे, तर तसं काय नाही. आपला आपला भामाले पक्ष हा स्वतंत्र प स्वतंत्र निवडणूक लढत आहे. तरी इथे जे जे काय महिला कॉम्रेड महिला भगिनी जमले जमलेल्या आहेत ते हे तर कमीच आहे. आता उद्यापासून परवापासून जेव्हा प्रचाराला सुरुवात होईल तेव्हा एक याच्या म्हणजे या छोट्याशा एक उमेदवारी अर्ज भरला त्या निमित्ताने मी सगळ्या मतदार बंधू भगिनींना एक विनंती करत आहे की आम्ही तुमच्याकडे तुमचे आशीर्वाद घ्यायला येऊ, तर ते तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या उमेदवाराला राहुल मेढाला सगळ्यांचे आशीर्वाद मिळावे आणि तो भरघोस मतांनी निवडून यावा एवढीच अपेक्षा ठेवतो. माझे दोन शब्द संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.
आमच्या अ, पक्षाच्या वतीने आम्ही राहुल मेढा म्हणून प- उमेदवार, नवतरुण उमेदवार उभा केलेला आहे, तडफदार असा कार्यकर्ता. आणि आमची त्याच्याकडून अपेक्षा आहे की अ, त्यांनी अ, अपेक्षा आहे आणि आम्ही तो अपेक्षेला खरा उतरणार असं खरं सोनं आम्ही उभं केलेलं आहे सगळ्यांना धरून. तरी आम आमच्या त्याला शुभेच्छा, आमच्या ज्या पक्ष आमच्या भारताच्या मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाकडून त्याला शुभेच्छा आहेत आणि पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा आमच्या त्याला शुभेच्छा आहेत. त्यांनी आपलं कार्य, ज्या कार्यासाठी त्याला आम्ही उभं केलंय त्या कार्याला त्यांनी खरं उतरावं आणि खरं उतरून त्यांनी लोकांना दाखवून द्यावं की गोरगरिबाच्या गोरगरीब लोकांसाठी झटणारा कार्यकर्ता आहे आमचा, की अ, जे आतापर्यंत जेवढे कार्यकर्ते होऊन गेले त्यांनी गोर गरिबांवरती लक्ष दिलेलं नाही आहे आणि आमच्या गरिबांच्या झोपड्या पाडलेल्या आहेत, लोकांच्या पाण्याचे प्रश्न तसेच अवलंबून पडलेले आहेत, रस्ते पडलेले आहेत, जागोजागी खाडे झालेले आहेत. पश्चिम पट्ट्यामध्ये लोकांच्या बरेचसे लोक कार्यकर्ते येऊन सांगतात की पश्चिम पट्टा महानगरपालिके महानगरपालिकेमध्ये येतो आणि तो त्याला आम्ही सुधारणा करणार, तरी ते सगळं खोटं आहे, कारण आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये कोणीही लक्ष देत नाही. म्हणून आम्ही आमचा एक मा भारताच्या मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाच्या मतेने राहुल मेढा म्हणून तरफदार कार्यकर्ता उभा केलेला आहे आणि आमच्या पक्षाच्या वतीने त्याला हार्दिक शुभेच्छा, पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा त्याला देतो.